नमस्कार, मी PRAMOD GOSAVI आणि आपण पाहत आहात प्रतिबिंब. गेल्या आठवड्यामध्ये किंबहुना 2-4 दिवसापूर्वी सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसमधील दिग्गज नेतेमंडळींनी भाजपामध्ये प्रवेश केला. या प्रवेश केलेल्या नेतेमंडळीमध्ये मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे, त्यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे, विक्रमसिंह शिंदे यांनी भाजपात प्रवेश केला. दक्षिण सोलापूरचे माजी आमदार आणि काँग्रेसचे नेते दिलीपराव माने यांचा आणि शिंदे शिवसेनेतून बाहेर पडलेले प्राध्यापक शिवाजी सावंत यांचा पक्षप्रवेश अद्याप खोळंबलेला आहे. तो नजीकच्या काळात केव्हाही होऊ शकतो, अशी आजची राजकीय परिस्थिती सोलापूर जिल्ह्यातली आहे. हे सगळे घाऊक जे पक्षप्रवेश झालेले आहेत, या पक्षप्रवेशामुळं किंवा हे पक्षप्रवेश भाजपानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलं आहे का, तर बिलकुल नाही. भाजपानं 2029ची लोकसभा डोळ्यासमोर ठेवून हे दोन पक्षप्रवेश घडवून आणलेले आहेत. आता त्याचं विश्लेषण जर करायचं झालं तर एक गोष्ट लक्षात घ्या. 2009ला माढा लोकसभा मतदारसंघ तयार झाला. 2009 ते 14 या कालावधीत या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी केलं. 2014मध्ये शरद पवारांनी या ठिकाणाहून महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आणि उपमुख्यमंत्री राहिलेले माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांनी इथून निवडणूक लढवली, जिंकली. 2019ला परिस्थिती आणखी बदलली आणि येथून भाजपानं रणजितसिंह नाईक निंबाळकरांना संधी दिली. त्याच वेळेला मोहिते पाटलांनी भाजपाला साथ दिली, भाजपात प्रवेश केला आणि माढा लोकसभा मतदारसंघावर भाजपानं आपला विजय मिळवला. हे माढ्यात का घडलं, तर ते मोहिते पाटलांमुळे घडलं. त्याच वेळेला सोलापूर लोकसभा मतदारसंघात 2014ला सुशीलकुमार शिंदे पराभूत झाले. त्यानंतर ते 19लाही पराभूत झाले आणि 2024ला इथून भाजपाला पराभूत व्हावं लागलं. सोलापुरात पराभूत होण्यासाठीची जी दोन महत्त्वाचे विधानसभा मतदारसंघ ठरले त्यामध्ये मोहोळ आणि दक्षिण सोलापूर या दोन विधानसभा मतदारसंघाचा समावेश करावा लागेल. या दोन्ही ठिकाणी काँग्रेस उमेदवाराला मोठं मताधिक्य मिळालं होतं. त्या पाठोपाठ विचार केला तर पंढरपुरातूनही काँग्रेस उमेदवाराला चांगलं मताधिक्य मिळालेलं होतं.
त्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातले जे 4 विधानसभा मतदारसंघ आहेत, या चारही विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला चांगलं मताधिक्य मिळालं. येथे भाजपाची मात्रा चालली नाही आणि सोलापूर जिल्ह्यातल्या दोन्ही लोकसभा मतदारसंघावर भाजपाला पराभूत व्हावं लागलं. भाजपा पराभूत झाली, परंतु ती मोहिते पाटलांच्या पक्ष बदलण्यामुळे पराभूत झाली माढ्यामध्ये आणि काहीसा परिणाम तो सोलापूरमध्ये पण जाणवला. आता या पक्षप्रवेशातून भाजपा माढा आणि सोलापूर या दोन्ही लोकसभा मतदारसंघांना सुरक्षित मतदारसंघ बनवण्याच्या तयारीला लागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. सांगोल्यातून त्यांनी शेकापच्या दिग्गज नेते मंडळींना हाताला धरून त्या ठिकाणी पक्षप्रवेश घडवून आणलेले आहेत भाजपामध्ये. त्याच पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी शिवसेनेत असलेल्या दीपक साळुंकेंना देखील आपलंसं करण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. माढ्यामधून त्यांनी शिंदेंना आपल्याकडे ओढून घेतलेला आहे. माळशिरसमध्ये मात्र त्यांनी राम मोहिते पाटील जरी, रणजितसिंह मोहिते पाटील जरी आज त्यांचे विधान परिषद सदस्य असले आणि ते आजही भाजपबरोबर असले तरी त्यांच्यावर भरोसा न ठेवता राम सातपुते हे भाजपाचे जे माळशिरसचे माजी आमदार आहेत त्यांच्यावर त्या विधानसभा मतदारसंघाची धुरा सोपवलेली आहे. किंबहुना मुख्यमंत्र्यांनी परवा दिवाळीच्या निमित्तानं आयोजित कार्यकर्त्यांच्या स्नेहमिलन कार्यक्रमाला व्हिडिओद्वारे संबोधित करताना सांगितलं की इथून पुढच्या सर्व निवडणुका भाजपा माळशिरस तालुक्यामध्ये माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली लढेल आणि तो तिथे जिंकेल असा आशावाद मुख्यमंत्र्यांनी व्यक्त करतानाच इथून पुढं भाजपा मोहिते पाटलांना किंमत देणार नसल्याचं स्पष्ट संकेत त्यांनी आपल्या त्या व्हिडिओ संदेशातून दिलेले आहे. त्यानंतर लोकसभा निवडणुकीतला आणखी एक विषय आहे. लोकसभा निवडणूक लागल्या लागल्या महाविकास आघाडीच्या बरोबर राहिलेले माढ्याचे विद्यमान आमदार अभिजित पाटील हे ऐन प्रचाराच्या रणधुमाळीत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या साखर गोदामांना सील केल्यानंतर ते सील काढण्यासाठी महाविकास आघाडीचा उमेदवार सोडून भाजपच्या उमेदवाराच्या प्रचाराला गेले, परंतु ते फक्त त्या लोकसभा निवडणुकीपुरतेच भाजपाशी जोडून राहिले. त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीची कास धरली आणि माढ्यातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं उमेदवारी मिळवत विजय देखील मिळाला.
आता प्रश्न असा निर्माण झाला भाजपपुढं की माढा लोकसभा मतदारसंघ जर जिंकायचा असेल तर या ठिकाणी मोहिते पाटलांना शह देणारी ताकद असली पाहिजे. आणि मग ही ताकद कोणाकोणामध्ये आहे त्यांनी ते हेरलं आणि मोहिते पाटलांचे सोलापूर जिल्ह्यातले राजकीय विरोधक म्हणून ज्यांची ओळख आहे असे माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या दोन्ही चिरंजीवांना त्यांनी भाजपामध्ये प्रवेश दिला. हे करत असतानाच माळशिरसमध्ये मात्र त्यांनी आता मोहिते पाटलांच्याच घरात फूट पाडण्याचे उद्योग सुरू केलेले आहेत. किंबहुना आता त्यामध्ये ते यशस्वी देखील झाल्याचं चित्र येत्या काही दिवसात जिल्ह्याला पाहायला मिळणार आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की मोहिते पाटलांनी भाजपानं मोहिते पाटलांच्या विरोधात या ठिकाणी राजकीय शक्ती निर्माण करण्याचे प्रयत्न या पक्षांतराच्या माध्यमातून सुरू केलेले आहेत. त्याच बाजूला लोकसभा निवडणुकीत ज्या वेळेला मोहिते पाटलांचे धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादीचे उमेदवार होते त्यावेळेला भाजपचे विधान परिषद सदस्य असले रणजितसिंह मोहिते पाटील हे सायलेंट मोडवर होते. विधानसभा निवडणुकीत देखील ते फारसे ॲक्टिव्ह राहिले नाही, परंतु नंतर आता ते ॲक्टिव्ह व्हायला लागले असतानाच आणि त्यांच्याच कुटुंबातून आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात आम्ही रणजितसिंह मोहिते पाटलांच्या सोबत जाणार असल्याचं सुतोवाच करत भाजपाला चुचकारण्याचे जे प्रयत्न सुरू झाले होते त्या प्रयत्नाला मुख्यमंत्र्यांच्या त्या व्हिडिओ संदेशने छेद दिलेला आहे. अशा अवस्थेमध्ये आता शिंदे बंधू 2024च्या विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर जे सत्तेच्या परिघाबाहेर गेलेले होते ते शिंदे बंधू आता पुन्हा एकदा सत्तेच्या छत्रछायेखाली येताना आपल्याला पाहायला मिळते. यामुळं नजीकच्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्यात किंबहुना सोलापूर जिल्ह्यात भाजपा हा स्वबळावर जिल्हा परिषद पंचायत समित्या आपल्या स्वबळावर जिंकू शकतो असं काहीसं आशादायक चित्र या निमित्तानं तयार झालेलं आहे. आणखी काही पक्षप्रवेश घडतील आणि त्या पाठोपाठ आणखी राजकीय समीकरणं बदलू शकतील, परंतु भाजपनं केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे पक्षप्रवेश घडवून आणलेले नसून 2029च्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघावर आपलं वर्चस्व कसं प्रस्थापित करता येईल या अनुषंगाने सुरू केलेली ही तयारी म्हणून या पक्षप्रवेशाकडं पाहावं लागेल असं आजचं चित्र दिसतंय. आजच्या व्हिडिओत आपण याच ठिकाणी थांबतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.